नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आवळ्यापासून तयार होणारी recipe. आवळ्याची recipe ही कशी तयार करायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी लहान मुलांनाही आवडेल अशी ही recipe आहे. recipe आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन recipe साठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही इथे बघू शकता, मी इथे आवळ्यापासून आवळ्याचा क्रश ही recipe तयार केलेली आहे. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी आवळे घेतले आहे, 10 ते 12 आवळे. हे आपल्याला स्वच्छ धुवून किसून घ्यायचे आहे किसणीने. इथे आपल्याला थोडी जाड किसणी वापरायची आहे. आपण हे सगळे आवळे हे किसून घेणार आहोत. आपल्याला किस हा जाडसरच हवा आहे. इथे बघू शकता तुम्ही, या प्रकारे आपला किस आला पाहिजे. इथे आपण सर्व किस हा किसून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण यामध्ये मी इथे अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आपल्याला मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला आवळ्याला मीठ टाकून झालेलं आहे. आता आपण इथे मी 1 ते 1.5 वाटी साखर टाकलेली आहे. इथे मी 1 वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं गोड लागेल त्याप्रमाणे तुम्ही इथे साखर टाकून घेऊ शकता. मी इथे 1 वाटी घेतलेली आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे मी 10 ते 15 आवळे घेतलेले आहे, त्याप्रमाणे आपण साखरचा वापर करणार आहोत. इथे मला थोडं गोड लागतं त्यामुळे मी जास्त वापर करणार आहे. इथे आपण मिक्स केलेले आहे व्यवस्थित. आपल्याला साखर ही मिक्स करून घ्यायची आहे. याप्रमाणे आपली साखर मिक्स झालेली आहे. इथे मला थोडी कमी साखर वाटते, त्यामुळे मी इथे अजून अर्धा वाटी साखरचा वापर केलेला आहे. आता आपण हेही मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. आता इथे आपण हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे त्याचा ज्यूस जसं जसं आपण साखर मिक्स होते तसं तसं याचा हे थोडं थोडं साखरेचं पाणी सोडायला सुरुवात होते. आपल्याला यामध्येच हा किस व्यवस्थित मुरू द्यायचा आहे. इथे बघू शकता आपल्याला कसं पाणी सुटतं आहे साखरेला. आपल्याला हे एक दिवस व्यवस्थित यामध्ये मुरू द्यायचं आहे, जे आपलं पाणी सुटतं त्यामध्ये. आपल्याला रात्रभर आपण यावर झाकण ठेवून ठेवायचं आहे चाळणीचं. त्यानंतर आपल्याला ऊन दाखवायचं आहे. आपल्याला 2 ते 3 दिवस आपल्याला याला ऊन दाखवून तुम्ही ते बघू शकता आपल्या आवळ्याचा किस हा किती सुंदर असा मोकळा मोकळा झालेला आहे. व्यवस्थित त्याला साखर लागलेली आहे.
तुम्ही हा किस सावलीतही वाळू शकता, फॅन खाली. तुमच्या इथे ऊन येत नसेल तरीही चालेल. हा आपोआप सुकतो आणि व्यवस्थित हा मोकळा मोकळा तयार होतो. याला 2 ते 3 दिवस लागतात या कंडिशनमध्ये यायला. आता आपण हा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवणार आहोत. हे तुम्ही वर्षभर टिकणारा हा असा हा आवळ्याचा किस हा तयार होतो. खूपच टेस्टी लागतो, लहान मुलांनाही खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही हा नक्की ट्राय करा. इथे मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तुम्ही इथे आवळ्याचा किस करताना काचेची प्लेट किंवा फायबरची प्लेटचाच वापर करा, जेणेकरून तुमचा किस हा काळा पडणार नाही. खूपच सोपी recipe मी ही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती पांढरा शुभ्र असा हा आवळ्याचा किस हा तयार झालेला आहे. खूपच टेस्टी ही recipe तयार होते. तुम्हाला recipe आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन recipe साठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.